येऊन वाढदिवस साजरा करतात, हे आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजतो. कारण एवढी मोठी व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व व्यक्तिमत्व हे काही छोटं नाहीये. आता मी फक्त आप्पाचा एकच डायलॉग ऐकला तर मी एवढं हे झालं, तर आता प्रत्येकाजण बोलणार काय? माझं मी एवढं सांगतो की.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचा लाडका पुढारी आमचे घनश्याम दादा यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे. मी बोलावं एवढा मी मोठा नाही, परंतु आळंदीमध्ये माझी आई बाप दोन मला भरपूर जीवनामध्ये माझ्या आईवडिलांनी प्रेम दिलं असेल, परंतु मला कसं वागायचं, समाजात गे-, गेल्याच्या नंतर कसं राहायचं हे ज्यांनी शिकवलं असे असणारे माननीय महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील यांना मी प्रथमतः वंदन करतो. त्याचबरोबर पवन दादा असतील, काजलताई असेल, आमच्या अनिताताई असतील, अ, विकास भाऊ असतील, तुमचे दाजी असतील, माऊली दादा असेल, सगळ्यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
त्यांचं कर्तृत्व पाहिलं तर आज हे अनेक अनाथ मुलांना सांभाळतात, त्यांना वाढ.
साडेतीन वर्षापूर्वी पिक्चर बॉयच्या सेटवर आमची ओळख झाली होती. अं, तर मग पहिल्यांदा मी त्याला माऊली माऊलीच म्हणायचो. तर लहानपणी व्हिडिओ बघायचो की भाई अं, त्याच्या खूप व्हिडिओ व्हायरल झाल्या होत्या. मी त्याचा फॅन होतो, पण त्याच्याबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. अं, खरंच छान वाटलं होतं. आणि त्या सेटवर घनश्यामने मला सांभाळून घेतलं की बाबा अं, पवन भाऊ, पवन भाऊ, पवन भाऊ करत करत, आणि ती मैत्री आजपर्यंत टिकत आली. त्याचं खूप कौतुक आहे. बिग बॉस.
कौतुक आहे की ज्याला आईबाप असतात त्यानं आईबाप नसणाऱ्यांच्या मध्ये जाऊन आपला आनंदाचा क्षण वाटणं ही सगळ्यात महत्वाची आणि मोठी गोष्ट असते मित्रांनो.
एकी दाविसे अनेकता परी एकात्मता न मोडे. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानवजातीच्या कल्याणाकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रगट केली असे ज्ञानी यांचे राजे, योगी यांची माऊली, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय भगवान जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या आईच्या गर्भातच पाहिलं व ते स्वप्न सत्यात उतरवण्याकरता ज्यांनी आपले प्राण पणाला लावले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पुण्यभूमीमध्ये ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचं टाळांचं स्मरण केलं जातं अशा टाळगाव चिखलीमध्ये आज आपण अतिशय आनंदाने विकास भाऊंच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या अनाथ आश्रमामध्ये माझा भाऊ, माझा जिवलग सखा घनश्याम तथा महाराष्ट्राचा chotapudhari याच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आनंदाने उपस्थित आहोत. आनंद आनंद एक उत्कट ईश्वरीय वरदान.
आसमंत प्रफुल्लित करणारी एक दिव्य संवेदना, मन मोराच्या पिसाऱ्यातून जणू निळ्या घनश्यामाची अनुभूती, प्रत्येकाच्या जीवनात वाहणारा स्नेह झरा, पण त्याचा करावा लागतो सोहळा. तो सोहळा घनश्यामनी या माझ्या लहान मित्रांसोबत आयोजित केलेला आहे. घनश्याम, तो जो निर्णय या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचा घेतला त्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने तुला मनापासून मी धन्यवाद देतो. कारण की मग तिथे मागच्या वर्षी मीच होतो या वाढदिवसाला, पण तिकडे आपण कीर्तन केलं होतं आणि घनश्याम याही वर्षी तुझ्या वाढदिवसाला इतका सुंदर योग तू घडवून आणला. मी दिनेश भाऊंचे मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. माझे जीवन
काही कार्यक्रम असू द्या, कायम फोन केला की मला आधी म्हणणार तुझं जाऊ दे, तू मजात असणार आहे, आई वडील कसे सांग. आणि एक लाख मोलाचा सल्ला देतात, तू किती मोठं हो आयुष्यात, दादांचं तोंड आहे, आयुष्यात किती मोठं हो, पण आई बापाला दुखू नको, कारण आई बाप स्वामी तिने जगाचा, आई बापा विना भिकारी. आणि आज तुमचं काम बघून प्रत्येक टीमचं तर मला आभार मानायचे, अमोल घोडके सरांसारखे असतील, पुन्हा आमच्या शब्दावरती विकास दादा, आमचा एवढा अनुभव आहे, पुरुषोत्तम दादा असतील, आम्ही असतो, प्रत्येक सेलिब्रिटीचा कार्यक्रम घ्यायचा म्हणलं ना, आज मला अभिमानाने गोष्ट सांगावीशी वाटते, घनश्यामनी काय कमवलं असेल तर घनश्यामनी काय कमवलंय तुम्ही समजा. प्रत्येक सेलिब्रिटीला जर फोन केला ना विकास दादा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या, ते म्हणतात सर पॅकेज किती, अमाऊंट करा पन्नास टक्के, पन्नास टक्के. लक्ष्मी खाली उभा आहे, या बन्ना खाली उभा आहे, गणपतीच्या फोटो समोर उभा आहे, शपथ घेऊन सांगतोय आज एवढ्या सेलिब्रिटींना मी बोलवलं, माझ्यापेक्षा कर्तृत्वाने मोठे विकास दादा, यातला एकही सेलिब्रिटी म्हणलं नाही दादा तुम्ही पॅकेज किती देणार आहेत, आणि दादा आम्ही पॅकेजवर येतोय, पॅकेजवरती नाही तर माझ्या शब्दावरती येतोय. आणि पुरुषोत्तम दादा तुमचाच भाव आहे, कधी आयुष्यात चुकलो तर तुम्ही माझे कान पकडल्यात, पण कधीच मी आयुष्यात चुकण्याचा न प्रयत्न केला. मी ना स्टार आणले ना मी सेलिब्रिटी आणले, जे सर्वसामान्याच्या कुटुंबातून मोठे झाल्यात त्याच व्यक्तींना इथं आमंत्रित आहे. ना नेत्याचा पोरगा, ना नेत्याचा पोरगा, ना कोणी हवा करायसाठी आलाय, ना कोणी इथं सेल्फीसाठी आलाय, इथं फक्त सर्वसामान्य जनतेची व्यथा. आणि एक काजल शिंदे असतील, राहुल राजे असतील, पवन चौरे असतील, या ताई असतील, पुन्हा महेश आप्पा असतील, अमोल दादा असतील, हे सगळे आपापल्या संघर्षातून मोठे झाल्यात. आणि महेश आप्पा तुम्ही म्हणल्या तसं प्रत्येक जणांनी मला सांगितलं, दादा तुमचा वाढदिवस आहे, तुम्ही लय मोठे मोठे वाढदिवस करतात, आमच्या फाईव्ह स्टारला या, आमच्या टू स्टारला या, आमच्या हॉटेलला भेट द्या. आमच्या कुटुंबाला शेती सोडली तर बाकीचं राजकारण समाजकारण काही कळत नाही. पण आज मी अभिमानाने सांगतो, जेव्हा माझ्या वडिलांना विचारलं, अण्णा यंदा शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ पडला आहे, काय करायचं वाढदिवसाचं? अण्णा म्हणले, घनश्याम तू अशा व्यक्तीपर्यंत पोहोच ज्यांना खरंच तुझी गरज असेल. आणि त्यांचा शब्द, अण्णा मम्मीचा शब्द न पडून देता मी लगेच दिनेश सरांना फोन केला आणि दिनेश सर म्हणले, जर खरंच आज एकही माणूस शासनाचे जो माणूस रुपया त्याला मदत नाही, वृद्ध आश्रम चालवतोय, अनाथ आश्रम चालवतोय, समाजासाठी राजकारण तर कोणी करतोय हो, पण राजकारण करण्यापेक्षा जो समाजकारण करतोय ते म्हणजे विकासचे ससाने साहेब. इथं अनाथ आश्रम करा, इथं खरंच अन्नधान्य तर करण्याची गरज आहे, पण या मुलांकडे बघितलं पाहिजे. आणि आज मी तिथं गेलोय, आज खरं माझ्या टीमचं तर मनपूर्वक आभार तर मी मानतोय, पण खऱ्या अर्थाने मला तुमचा आभार मानावं वाटतं. कारण ज्याला आई बाप आहेत त्याला आई बापाची किंमत कळते हो, पण ज्याला आई बाप असून सुद्धा ज्याला ज्याच्या डोक्यावरती ज्याच्या पाठीवरती आशीर्वाद नाही आणि ज्याला बापाचा आईचा आसरा नाही, त्याच्या तुम्ही आई बाप झालात. आणि ह्याच्यासारखी मोठी गोष्ट कुठलीच नाही या जगात, कारण आई बापासारखं या जगात कुठलं पुण्य नसेल. कारण हा म्हणजे आत्मा आणि ही म्हणजे ईश्वर. एवढे सगळे जणांनी बोललाय. आज विकास दादा तुम्ही किती लाखोनी पुण्य करताय, किती हजारोनी पुण्य करताय, याची मापच नाही हो. विकास दादा तुम्हाला मी आज सांगतोय, राजकारण करण्याची गरज नाही, जनतेला तुमची गरज आहे, आज इथं सांगतोय. आणि दादा जाता जाता एकच सांगन, आजपर्यंत घनश्यामने हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा केला असेल, मंडप लावून साजरा केला असेल, दादांचं गेल्या वर्षी कीर्तन ठेवलं होतं, पण या व्यासपीठावरून मी सांगतोय, बाकीकड दुसरा खर्च न करता, कुठे सेलिब्रिटी मंडप लावून साजरा न करता आम्ही कायम वृद्धाश्रमात किंवा अनाथ आश्रमात वाढदिवस करूया. कारण ह्याच निर्धार आपल्याला घ्यायचा आहे. कारण आपण लाखो लाखो रुपये जर बाहेर खर्च करतोय तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, घेणं लागतो. ह्या भावनेतून संकल्पना रुजवा. आणि तुम्ही या शेतकरी पुत्रावर मनपूर्वक प्रेम करताय, तसंच एकदा आपण विकास दादावरती तर प्रेम करतच आहात, पण विकास दादासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात, कारण एवढं अन्नदाता.
देणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, देणाऱ्याने देत राहावे या म्हणीप्रमाणे. पण आज लोकांची परिस्थिती फक्त घ्यायचंय, द्यायचं नाही. तुमची भावना द्यायची आहे. आणि खरंच आज आम्ही जर कुणाला विश्वर बघत असेल ना, मला देव माहीत नाही, पण तुमच्यात कळला देव कसा असतो आणि देव कसा असावा यामुळं. आणि सर्वच मान्यवर राहुल राजा असतील, आमचे दादा आले वेळात वेळ काढून तुमच्या मागे तर एवढा व्याप आहे चालू मध्ये किती मोठे भाग्य म्हणावं लागेल हो. आज ट्रस्टची मीटिंग होती, फोनवरती मीटिंग हँडल करणारा पहिला माणूस आहे, कारण श्यामच्या birthday ला जायचंय, फोन केलाय, काल एक फोन केला, शब्दाला त्यांनी हजेरी लावली आणि आले. दादा खरंच या लहान भावाकडून मनपूर्वक मोठ्या भावाचा आभार नसत्यात मानायचं, पण ऋण व्यक्त करतो. पवन दादा, ताई, काजल शिंदे मॅडम, तुम्ही सर्वजण आलात या लेकरावरती प्रेम करून, आणि तुम्ही सर्वांनी मला एकदा इच्छा होती मला या लहान लहान लेकरांसाठी काहीतरी करायचंय, मी थोडी का होईना फुल ना फुलाची पाकळी मदत केली, पण नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं माझ्याकडून काहीतरी हे कार्य झाले. आज तुमचा सर्वांचा लाख मोलाचा माझ्यासाठी वाटा आहे, सहकार्याची भावना आहे, प्रेम व्यक्त केलं. असं शेतकरी पुत्रावरती एकच जाता जाता सांगन, प्रेम तर राहू द्या, पण दादा माझं गाव असं आहे, आजही नकाशावरती गाव दिसत नाही. आजही सर्च करा, महादेववाडी दिसली ना दुसरीच महादेववाडी येते. पण आज हा घनश्याम प्रत्येक तुम्ही आपला म्हणून मानताय ना, इथून पुढे बी आपला म्हणून माना. मार्केटमध्ये काही चुका होत असत्यात, पण तुम्ही जी माझ्या मागं खंबीरपणे ताकद राहते ना, त्या ताकदीमुळेच आज काय आहे. तुम्हाला सर्वांना मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या दिवशी मी जास्त काही बोलणार नाही. पुरुषोत्तम दादा, तुमचे सर्वांचे, माझ्या आई वडिलांचे, माझ्या कुटुंबाचा आभार मानतो, कारण त्यांच्या मागे एवढा यापासून काय माझ्या निर्णयामागे खंबीरपणे उभा असतात तुमच्यासारखे. विकास दादा, आता आमच्याही मागे तुमच्यासारख्या माणसांची गरज आहे आणि आम्ही तुमच्या कामावर फिदा झालो. सॅल्यूट, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आजचा वाढदिवस तुमच्या आशीर्वादाने संपन्न झाला असं जाहीर करतो. दादांचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
वा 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 वा. ए माही कुठे? माहीला बोलो. माही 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 गेली का? माई इकडे, माई. हा राहू बी इथे. हा वा वा, तिकडे बघा. वा या. चला,
हा बोल, तू बोल.
काढला का फोटो? Happy birthday.
भावांनो घ्या. हो, थांबा थांबा, मी व्यवस्थित करतो. घे घे घे. हो, छान वाटलं ना तुम्हाला? कुठलं आहे तू? कुठलं आहे? माझं गाव आहे. अरे छान वाटलं बरं का बाबा तुला, मस्त वाटलं. हा, टिश्यू पेपर. छान वाटलं ना तुम्हाला? कुठलं आहे तू? कुठलं आहे? माझं गाव आहे. अरे छान वाटलं बरं का बाबा तुला भेटून, मस्त वाटलं. हा, टिश्यू पेपर.